सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar, हृदयचक्र या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. हृदयचक्रद्वारा संचालित ग़ज़ल विद्यापीठ माझे एपिसोड 9मध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. आज <coughs> माणुसकी विसरणारे कलावंत भरपूर झालेले आहेत. केवळ स्वार्थ आणि अर्थार्जन याच्यामागे लागणारा कलाकार हा प्रेम, दया आणि करुणा विसरून जातो आणि माणसाला माणसासारखी वागणूक देत नाहीत. तो मोठा लेखक असतो, मोठा कवी असतो, मोठा कलाकार असतो, कलावंत असतो किंवा आणखी काही राजकीय नेता असतो, परंतु ज्याच्यामध्ये माणुसकी नाही त्या त्या माणसाच्या कर्तव्याला काहीच स्थान राहत नाही. म्हणून माणुसकी महत्त्वाची आहे आणि या माणुसकीच्या विचारावर आधारित मला एक गझल आठवते. गझलेचं शीर्षक आहे हीरो. ऐका. साहित्य मिरविणारे हीरो म्हणून जगले, साहित्य मिरविणारे हीरो म्हणून जगले, माणुसकी परंतु झिरो म्हणून जगले, साहित्य मिरविणारे हीरो म्हणून जगले. ते बोलले तसेही का वागलेच नाही, ते बोलले तसेही का वागलेच नाही, जेथे नको तिथेही न्यारो म्हणून जगले, माणुसकी परंतु झिरो म्हणून जगले, साहित्य मिरविणारे हीरो म्हणून जगले. समता विचार कसला तो धूर विषमतेचा, समता विचार कसला तो धूर विषमतेचा, अंधार पसरणारा कारो म्हणून जगले, साहित्य मिरविणारे हीरो म्हणून जगले, माणुसकी परंतु झिरो म्हणून जगले. आली कशी नशा रे गर्वास मीपणाची, आली कशी नशा रे गर्वास मीपणाची, ते देवदास कसले पारो म्हणून जगले, साहित्य मिरविणारे हीरो म्हणून जगले, माणुसकी परंतु झिरो म्हणून जगले. कपटी स्वभाव त्यांचा झाला फुटीरवादी, कपटी स्वभाव त्यांचा झाला फुटीरवादी, जाती <coughs> विभागणारी, जाती विभागणारा धारो म्हणून जगले, साहित्य मिरविणारे हिरो म्हणून जगले. कोणी लहान होते, कोणी महान होते, कोणी लहान होते, कोणी महान होते, ते स्वयंघोषणांचे वारो म्हणून जगले, साहित्य मिरविणारे हिरो म्हणून जगले. माणुसकी परंतु झिरो म्हणून जगले. माणुसकी जपाया ना संविधान ऊर्जा, माणुसकी जपाया ना संविधान ऊर्जा, त्यांचे कुठे इरादे पारो म्हणून जगले, साहित्य मिरविणारे हिरो म्हणून जगले. माणुसकी परंतु झिरो म्हणून जगले. मित्रांनो, हिरो या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण हृदयचक्र हे यूट्यूब चॅनल बघितलं का? नाही बघितलं ना? तर मग याला अवश्य सबस्क्राईब्स करा आणि कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना आम्हाला कळवा. आम्ही आपल्या योजनांचं अवश्य पालन करू. मित्रांनो, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद, प्रणाम, प्रणाम, प्रणाम.